नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघता बघता दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळी 2025 विशेष वसुबारस गाय वासराची घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी आणि नैवेद्यासाठी पदार्थ कोणता असावा, कारण या दिवाळीच्या पर्वामध्ये 7 दिवस दिवाळीचा उत्सव आहे आणि दिवाळी ही वसुबारसला सुरुवात होत असते आणि वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि या दिवाळीची सुरुवात ही गायीच्या पूजनाने होते. म्हणजे गायीसहित वासराची पूजा या दिवशी करूनच आपण आपल्या दिवाळीचा पहिला दिवा लावून गाय वासराच्या पूजासहित या दिवाळीला सुरुवात करतो. आणि 2025मध्ये 17 ऑक्टोबरला वसुबारस आलेली आहे. तर तब्बल 2025मध्ये दिवाळी ही 7 दिवसांची आहे. वसुबारशीविषयी तर वसुबारस ही 17 ऑक्टोबरला आहे 2025मध्ये आणि या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे. कारण ही जी वसुबारस असते, ही जी एकादशी आहे ती गाईला, गोमातेला समर्पित आहे. कारण हिंदू धर्मामध्ये गाईच्या पूजनाला विशेष मानलं जातं आणि या दिवशी जी गाईची पूजा आपण करतो याचं फळ हे आपल्याला वर्षभरासाठी गाईचा आशीर्वाद मिळतो. कारण गाय हा एक प्राणी नसून तर या गायीमध्ये 33 कोटी देवांचा निवास आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा सुद्धा निवास आहे. म्हणून तर दिवाळीसारखा जो सगळ्यात मोठा सण मानला जातो, तो जो उत्साह मानला जातो, याची खरी सुरुवात ही वसुबारसपासून होत असते. तर वसुबारस बघा, वसुबारसेच्या दिवशी गायसहित वासराची पूजा केली जाते. पण प्रत्येकाच्याच घरी किंवा प्रत्येकालाच आपल्याला गाय वासराची पूजा म्हणजे ओरिजिनल जे गाय वासरू आपल्या शेतातील दूध देणारी गाय तिचे वासरू अशी पूजा करणे शक्य नसते. आपण शहरात राहतो, गावात जरी राहत असलो तरीही प्रत्येकाच्या घरी गाय आणि वासरू हे नसतं. पण प्रत्येकाच्याच घरामध्ये गायची मूर्ती ही देवघरामध्ये असते किंवा आपल्या घरात कुठेतरी असते, कारण ती शुभ मानली जाते. आपल्या संततीच्या सुखासाठी, आपल्या संततीच्या आरोग्यासाठी, सुखासाठी, आपल्या संततीच्या प्रगतीसाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी सुद्धा या वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा केली जाते. आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये बघा गाय आणि गोवासरा सहित गायीची पूजा असते. दररोज आपल्या घरामध्ये पण या दिवशी विशेष एक पूजा केली जाते. गाय वासरासहित तिची पूजा कशी करायची घरी सोप्या पद्धतीमध्ये आणि या दिवशी गाईला नैवेद्य काय दाखवावा, कोणता दाखवावा, कारण बऱ्याच ठिकाणी बरीच वेगळी माहिती सांगितली जाते. पण शास्त्रानुसार गाईला जर या दिवशी हा नैवेद्य खाऊ घातला एक तर खरंच यामुळे आपल्या घराची प्रगती एवढी होते आणि गोमातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तीला मिळत असतो. म्हणून तर या दिवशी गायीला नैवेद्य कोणता खाऊ घालावा आणि घरी सोप्या पद्धतीत पूजा कशी करायची याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता वसुबारस 17 ऑक्टोबर, तर या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. तर वसुबारसची पूजा ही तुम्ही सकाळपासून सायंकाळपर्यंत सुद्धा करू शकता. कधी आपल्याला ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला आपल्याला वसुबारसची पूजा गायवासरासहित करायची आहे. आपल्या घरी आता घरच्या घरी पूजा करताना एक गाय वासराची मूर्ती आपल्याकडे कुठलीही असेल, कोणत्याही धातूची असेल तरीही चालेल, पितळाची, तांब्याची किंवा जी आपण शिवसाठी गाय वासराची ठेवत असतो पकवानाची पांढऱ्या, ती सुद्धा चालते. मूर्ती कुठली असली तरी चालेल. फक्त गाय वासराची पूजा करताना एक पाट टाकावा, पाटावर एक लाल वस्त्र टाकावं, तिथे एक तुपाचा दिवा लावावा किंवा तेलाचा दिवा लावावा, दोन्ही दिवे लावावे आणि त्याचबरोबर एका जोड पानावर थोडंसं अक्षदा टाकून एक गणपतीची सुपारी म्हणून पूजा करावी. आणि कारण कुठलीही पूजेमध्ये अगोदर गणपतीला मान दिला जातो. गणपतीच्या पूजेशिवाय कुठलीच पूजा ही पूर्ण होत नसते. किंवा तुमच्या देवघरातील गणपती बाप्पा जरी जोड पानावर ठेवले त्या पूजेच्या ठिकाणी आपल्या उजव्या साईडला तरीही चालतील. अगोदर गणपती बाप्पाची पूजा करून घ्यावी, धूप दीप दाखवावा, त्यानंतर गोमातेला सुद्धा आपण स्नान घालावं. म्हणजे एका ताटलीमध्ये घेऊन गोमातेला श्रीसुक्त म्हणून स्नान घालायचं आहे. श्रीसुक्त कारण गायीमध्ये कशाचा निवास आहे तर लक्ष्मी मातेचा, त्यामुळे श्रीसुक्त म्हणून गायीला स्नान घालावं आणि नंतर त्या गायीला स्वच्छ पुसून गाय वासराला जी मूर्ती आहे त्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्या पाटावर मांडावं, धूप लावून घ्यावी, समोर रांगोळी काढावी. अगोदर गणपती बाप्पाची पूजा केल्यानंतर गायीचा अभिषेक करावा, गायीची पूजा करावी, दिव्याची पूजा करावी. जर तुम्ही शंख आणि घंटा ठेवत असाल तर शंख आणि घंटी सुद्धा दोन्ही साईडला ठेवून द्यावी, कारण शंख आणि घंटीच्या साक्षीने आपण पूजा करत आहोत. गोमातेची जर तुमच्याकडे देवघरात असेल तर, नसेल तर काही हरकत नाही. गायीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे गायीला अगोदर गंध लावावा आणि विशेष महत्त्वाची गायीची पूजा ही गायीच्या मागच्या बाजूला केली जाते. म्हणजे मागच्या साईडला जिथे शेपटी आहे तिथे अगोदर पूजा करायची आणि नंतर समोरच्या बाजूची पूजा केली जाते. कारण गायीच्या शेपटीकडची पूजा ही पूजा स्वीकार केली जाते. कारण गायीच्या तोंडाकडून केलेली, मुखाकडून केलेली पूजा ही शुभ मानली जात नाही. म्हणून गायीच्या शेपटीला अगोदर हळदी कुंकू शेपटीच्या बाजूला मागच्या बाजूला हळदी कुंकू लावून घ्यावं. त्यानंतर अक्षदा अर्पण करून फूल अर्पण करावं आणि त्याचबरोबर समोर तोंडाची सुद्धा नंतर पूजा करून घ्यायची.
गाईच्या पायांची सुद्धा पूजा करून घ्यायची आणि गाईला फुल अर्पण करायचं आहे, हार अर्पण करायचा आहे आणि एखादं जे आपण कापसाचे रुईचे वस्त्र बनवते तो सुद्धा अर्पण करायचे आहे. तशीच वासराची सुद्धा पूजा करून घ्यायची आणि ह्या दोन्ही पूजा झाल्यानंतर गाईला धूप दाखवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे काही अगरबत्ती धूप लावलेली ती ओवाळून घ्यायची, त्यानंतर तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर एक खडी साखरेचा नैवेद्य घ्यायचा. आणि दुसरा जो महत्त्वाचा नैवेद्य आहे म्हणजे या दिवशी उडदाचे वडे खाऊ घालण्याची शास्त्रानुसार माहिती सांगितलेली आहे की गाईला जर या दिवशी उडदाचे वडे खाऊ घातले तरच यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि या दिवशी नैवेद्य हा गाईला उडदाचे वडे खाऊ घालूनच करायचा असतो. पूर्ण पूर्ण मग तुम्हाला गाईला आता बघा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आणि जर थोडासा जरी भाग बदलला तर त्या ठिकाणी वेगवेगळी परंपरा असते. मग तुमची जी परंपरा आहे नैवेद्य दाखवण्याची गाईला ते तो नैवेद्य करा, पण त्यासोबत गाईला 5 किंवा 7 उडदाचे वडे. उडदाचे वडे हे तुम्हाला माहीत आहे, आपण जसे पित्राच्या वेळेस उडदाचे वडे करतो किंवा कोणत्याही पूजेमध्ये ज्यावेळेस पुरण घातलेलं असतं, पुरणाचा स्वयंपाक करतो त्यावेळेला सुद्धा वडे करतो, त्याचप्रमाणे गाईला उडदाचे वडे करायचे आणि त्याचा नैवेद्यसुद्धा गाईच्या समोर मांडायचा. त्याखाली भरीव पाण्याने चौकोन काढायचा आणि त्यावर एक तुळशीचे 2 पान ठेवायचे आणि गायत्री मंत्र म्हणत ओम तत्वरण्य भर्गो देवयोना प्रचोदत असं म्हणत 3 वेळा पाणी फिरवायचं. नंतर 5 घास खाऊ घालायचे. प्राणायस आपणा उदा समान हे 5 घास खाऊ घालण्याचे मंत्र म्हणजे असं नाही की आपण ते वडा मोडायचा, ते तुकडा हातात घ्यायचा, गाईच्या तोंडापर्यंत न्यायचा 5 वेळा, असं न करता ते तुळशीचं पान जे आहे ते तुळशीचं पान उचलायचं, त्यावरच ठेवलेलं वड्यावरचा आणि त्याचा हात म्हणजे वड्यावरून हे गायच्या तोंडापर्यंत हात न्यायचा. ओम प्राणाय स्वाहा, त्याच पानानं ओम व्यानाय उदा ओम समा आणि नंतर ते तुळशीचं पान गाईच्या समोर ठेवून द्यायचं. म्हणजे अशा प्रकारे आपण जागेवरच गाईला 5 घास खाऊ घातलेले आहेत आणि त्यानंतर पाणी फिरून घ्यायचं. तर अशी झाली आपल्या गाईची पूजा. नंतर तुम्ही आता माता लक्ष्मीची आणि गणपती बाप्पाची आरती जरी केली गाईची तरीही चालेल. आता त्या वड्याचं काय करावा, जो नैवेद्य दाखवला तुम्हाला दिवसभरातून एखाद्या गाईला नेऊन ते चारणं झाले तर ठीक आहे, नाही चारणं झाले तरी तुम्ही स्वतः घरातील सर्वांनी त्याचा प्रसाद म्हणून खाल्ले तरी चालतील. पण अशी जी पूजा सोप्या साध्या पद्धतीने आपल्या घरामध्ये करायची आणि नैवेद्यासाठी हा पदार्थ ठेवायचा तर गाईच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरावर अखंड लक्ष्मी मातेचा वास राहतो. आणि गायीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला जो काही माता लक्ष्मीचा एखादा मंत्र येत असेल, ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णू पत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या असा जरी मंत्र 108 वेळा म्हटला किंवा श्रीसुक्ताचं पठण जरी केलं तरीही माता लक्ष्मी आपल्या घरात कायमस्वरूपी वास करतात. कारण गायीची पूजा केलेली ही 33 कोटी देवांपर्यंत पोहोचते आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचत असते. कारण गायीमध्ये या सर्वांचाच निवास आहे. गाय ही हिंदू धर्मामध्ये अतिशय पूजनीय मानली जाते. याच कारणाने तर या प्रकारे आपल्याला या शुभ वेळेमध्ये म्हणजे या शुभ काळामध्ये दीपावलीच्या पर्वामध्ये वसुबारशीच्या दिवशी गायीची अशा पद्धतीत पूजा करायची आहे. धन्यवाद.